अध्यक्ष महोदय, ईज ऑफ डुईंग बिझनेस या संकल्पनेला जर का आपण गंभीरतेने घेतलं नाही तर अध्यक्ष महोदय, आपण आत्ता 142 क्रमांकावर आहोत, आणखीन खाली जाण्याची शक्यता आहे. आणि ते जर का करायचं नसेल तर या सर्व गोष्टींमध्ये आणि विशेष करून मी आणखीन एक विनंती करेन की दरवर्षी जी नामांकन असतात, जे क्रायटेरिया असतात ईज ऑफ डुईंग बिझनेसचे, काही क्रायटेरिया कायम असतात, कायमस्वरूपी असतात तेच, आणि काही क्रायटेरिया जे दरवर्षी बदलत असतात. पुढील वर्षीसाठीचे ईज ऑफ डुईंग बिझनेस 2016चे कुठल्या क्रायटेरियाच्या आधारावर जागतिक बँक सर्वे करणार आहे याची सुद्धा आत्तापासून जर का आपण काळजी घेतली, याची सुद्धा आत्तापासून आपण माहिती घेऊन त्या कामांसाठी त्या नामांकनांमध्ये आपण जर का आत्तापासून धोरणात्मक सुधारणा करायला सुरुवात केली तर ईज ऑफ डुईंग बिझनेस 2016चा जो रिपोर्ट येईल तो आपल्यासाठी निश्चितपणे चांगला येईल. आणि त्या माध्यमातून मेक इन India आणि मेक इन Maharashtra चं जे स्वप्न माननीय मोदीजी आणि माननीय मुख्यमंत्री महोदय पाहतात त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगला रँक मिळेल आणि Maharashtra च्या अर्थव्यवस्थेला चालना मिळण्यासाठी एक उपयोग होईल. अध्यक्ष महोदय, त्यामुळे एक चांगला विधेयक ज्याचा केवळ उद्योगांसाठी नव्हे तर त्याच्यातून बेरोजगारी कमी होऊ शकते, रोजगारी वाढू शकते, त्याच्यामधून आपल्या अर्थव्यवस्थेला चालना मिळू शकते, असं हे जे या विधेयक आलेलं आहे ज्याच्यामध्ये MRTP मधल्या ज्या सुधारणा आलेल्या आहेत त्याचं मी स्वागत करतो. खूप खूप धन्यवाद.
सुधाकर कोळे.